नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी विज्ञान अकरा नंबरचा पाठ पेशी रचना आणि सूक्ष्मजीव स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. पेशी म्हणजे काय? उत्तर आहे, सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. आ. पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? उत्तर आहे, केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, रायबोझोम, गॉल्जी पिंड, लयकारिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका अशी पेशींमधील विविध अंगके आहेत. ई. सूक्ष्मजीव म्हणजे काय? उत्तर आहे, आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत, पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत आणि त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. ई. सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? उत्तर आहे, जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवालाचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. क्रमांक दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. लवके हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. आ. सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. ई. पेशीमध्ये हरित लवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. ई. सूक्ष्मजीव किंवा पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न क्रमांक तीन, आमच्यातील फरक काय आहे? अ. वनस्पती पेशी व प्राणी पेशी. एक. वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. प्राणी पेशीमध्ये अशी पेशीभित्तिका नसते. दोन. यातील पेशीद्रव्य कमी कणीदार व विरळ असते. प्राणीपेशीमध्ये यातील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त व दाट असते. वनस्पती पेशीमध्ये लयकारिका नसतात, प्राणीपेशीमध्ये लयकारिका असतात. वनस्पती पेशीमधल्या तंतुकणिकांची संख्या कमी असते, प्राणीपेशीमधल्या तंतुकणिकांची संख्या जास्त असते. वनस्पती पेशीमध्ये मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे या यातील पेशीद्रव्य एका कडेला सारल्यासारखे दिसते आणि प्राणीपेशीमध्ये पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले असते. आ. आदिकेंद्रकी पेशी व दृश्य केंद्रकी पेशी. उत्तर आहे, एक. आदिकेंद्रकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो.
दृश्य केंद्रकी पेशीमध्ये केंद्रक पटल, केंद्रकी आणि केंद्रकद्रव्य असलेले केंद्रक असते. दोन. आदी केंद्रकी पेशी आकाराने लहान असतात. दृश्य केंद्रकी पेशी आकाराने मोठ्या असतात. तीन. आदी केंद्रकी पेशीतील पेशी अंगके पटल विरहित असतात. दृश्य केंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते. आदी केंद्रकी पेशीत तंतुकणिका असतात. दृश्य केंद्रकी पेशीत तंतुकणिका नसतात. प्रश्न क्रमांक चार, वनस्पती पेशी व प्राणीपेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे वनस्पती पेशी आणि प्राणीपेशी याची आकृती काढलेली आहे. त्यामध्ये असणारे पार्ट्स पेशी भित्तिका, हरित लवक, पेशीद्रव, मुक्त रायबोझोम, लयकारिका, पेशीपटल, गॉल्जी पिंड, केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, रिक्तिका, तंतुकणिका. वनस्पती पेशी. एक. वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. दोन. पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो, त्याच्या आत पेशीद्रव असतो. यात काही पेशी अंगके असतात. तीन. लवके हे महत्त्वाचे पेशी अंगक केवळ वनस्पतीच्याच पेशीत असते. त्यापैकी हरित लवक प्रकाश संश्लेषण करू शकते. चार. केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जी पिंड, तंतुकणिका ही इतर पेशी अंगके पेशीद्रवात विखुरलेली असतात. प्राणीपेशी. एक. प्राणीपेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. दोन. पेशीपटलाच्या आत पेशीद्रव असतो, हा बाजूने पसरलेला असतो. यात काही पेशी अंगके असतात. तीन. पेशी अंगके पुढील प्रमाणे असतात. केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जी पिंड, लयकारिका, तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका. चार. प्राणीपेशीत लवके नसतात. प्रश्न क्रमांक पाच, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. उत्तर. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. एक. सूक्ष्मजीव कचऱ्याचे व सांडपाण्याचे विघटन करतात. दोन. सूक्ष्मजीव कचऱ्यापासून खत बनवतात. तीन. सूक्ष्मजीव दुधाचे दही तसेच दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात. चार. सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमावणे, घायपातापासून धागे मिळवणे ह्या प्रक्रिया केल्या जातात. सूक्ष्मजीवांची हानिकारकता. एक. सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. दोन. सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे श्वसन मार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनीच होतात. तीन. अनेक प्रकारचे रोगकारक कावीळ, गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्मजीवांमुळे येतात. चार. डासांमुळे प्रसार होणारे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया असे रोग सूक्ष्मजीवांच्या कारणानेच होतात.
प्रश्न क्रमांक सहा, कारणे लिहा. अ. महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. उत्तर, दूषित पाण्यावाटे निरनिराळ्या रोगांच्या साथी पसरतात. महापूर आणि अतिवृष्टी यांमुळे सगळीकडे पाणी साचून त्यातून जंतूंचा प्रादुर्भाव होतो. पुराच्या पाण्याच्या डबक्यांमुळे डास होतात. डास अनेक रोगांना कारणीभूत होतात. अशा अनेक कारणांनी अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. आ. शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. उत्तर, अन्न शिळे झाले की त्यात सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो. हे सूक्ष्मजीव एन्टेरोटॉक्झिन्स या पदार्थांची निर्मिती करतात. हे द्रव्य अन्नात मिसळले की विषबाधा होते, म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. ई. जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. उत्तर आहे, मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात, त्यांच्यामुळे खत निर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात. या जीवाणूंमुळे वनस्पतीची नायट्रोजनची निकड भागते. म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करून जीवाणूंची सरमिसळ करतात. ई. बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. उत्तर आहे, प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बुरशीच्या वाढीसाठी ओलसर, उबदार आणि दमट जागा आवश्यक असते. कोरड्या ठिकाणी तिची वाढ होत नाही. घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. उत्तर आहे, थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाहीत. त्यांची वाढ पंधरा डिग्री सेल्सिअस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस या तापमानात होऊ शकते. शीतकपाटात बरेच कमी तापमान असल्याने तेथे सूक्ष्मजीव वाढत नाहीत. म्हणून अन्नपदार्थ टिकवण्यासाठी घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. उ. पाव तयार करताना फुगतो. उत्तर आहे, पाव तयार करताना त्यात यीस्ट या सूक्ष्मजीव घातला जातो. यीस्ट किण्वन प्रक्रिया करतो. त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो. त्यामुळे पाव तयार करताना तो फुगतो. ए. दुभत्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. उत्तर आहे, आंबोन हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्यांचे चांगले पोषण केले जाते. म्हणून दुभत्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात.
प्रश्न क्रमांक सात, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. उत्तर एक, साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो. त्याच्याखाली कीटक शरीर, फुलांचे अवयव अशी निरीक्षणे करता येतात. दोन, केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात. तीन, याच्यात शंभर ते साडे शंभर ते चारशे पन्नास पट इतके प्रतिमावर्धन होऊ शकते. त्यामुळे पेशी, ऊती अशा निरीक्षणासाठी तो योग्य ठरतो. चार, ज्या वस्तूचे निरीक्षण करावयाचे असते ती काचपट्टीवर ठेवावी लागते. साध्या सूक्ष्मदर्शकाच्या थेट मांच्यावर हा आपला निरीक्षण नमुना ठेवता येतो. पाच, संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली वस्तू ठेवायची झाल्यास त्याचे पातळ काप घ्यावे लागतात. सहा, काचपट्टीवरच्या नमुन्यावर आच्छादन काच घातली जाते. मंचाखालचा प्रकाशझोत देणारा आरसा अगोदर जुळवून घ्यावा लागतो. सात, नेत्रभिंग आणि वस्तुभिंग एका सरळ रेषेत आणून त्याची एकत्रित वर्धित प्रतिमा आपल्याला दिसू शकते. आठ, अगोदर स्थूल समायोजक वापरून आणि नंतर अचूक निरीक्षणासाठी सूक्ष्म समायोजक वापरावे लागते. नऊ, आपल्याला दिसणाऱ्या प्रतिमेवर आपण किरण संपात स्थानात दृष्टी एकाग्र करू शकतो. अशा रीतीने आपण साध्या सूक्ष्मदर्शकाने ढोबळ निरीक्षण आणि संयुक्त सूक्ष्मदर्शकाने काटेकोर निरीक्षण करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution Classes चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.